नमस्कार, आहार कोल्हापुरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मिरचीचा ठेचा करून पाहणार आहोत. त्यासाठी हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, ओले खोबरे, लसूण, जिरे आपण घेतलेले आहे. आता तवा गरम करून घेतलेला आहे. यामध्येच आपण दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये दोन चमचे आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहेत. इथे आपण तीळही यूज करू शकता. आता लसणाच्या सहा ते सात आपण पाकळ्या घातलेल्या आहेत. यामध्ये वीसभर मिरच्या आपण घालून घेतलेल्या आहेत. मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. छान अशा त्या भाजून घ्यायच्या आहेत. यामध्ये खडा मीठ आपण वापरलेलं आहे. इथे कोणतंही मीठ आपण वापरू शकता. आता थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालून घ्यायची आहे व तीही तव्यामध्ये छान अशी भाजून घ्यायची आहे. यामध्ये थोडीशी हिंगपूड मी घालत आहे. त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. अशा प्रकारे छान अशा आपण मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गरम असतानाच ह्या मिरच्या आपल्याला खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आपण खलबत्त्यामध्ये या छान अशा वाटून घेऊया. खलबत्त्यामध्ये आपण ठेचा बारीक करताना यामध्ये थोडंसं ओलं खोबरं घालून घ्यायचं आहे. ओल्या खोबऱ्यामुळे मिरचीचा त्रास कमी होतो व एक थोडासा गोडवा त्याला येतो. छान अशा मिरच्या बारीक झालेल्या आहेत. आता आपण यामध्ये थोडंसं खोबरं घालून घ्यायचं आहे. अगदी दोन ते तीन चमचे आपण यामध्ये खोबरं घालून घ्यायचं आहे. हा ठेचा आपण भाकरीसोबत, चपातीबरोबर खाऊ शकता. आयत्या वेळी हा ठेचा तुम्ही झुणक्यात वापरू शकता किंवा पालेभाज्या करताना देखील हे वापरू शकता. थालीपीठ बनवतानाही आपण या ठेच्याचा उपयोग करू शकता. या ठेच्याची रेसिपी आपल्याला आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी Aahar Kolhapuri या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. हा ठेचा आता पूर्ण छान असा बारीक झालेला आहे. आपण एका वाटीमध्ये त्याला काढून घ्यायचं आहे.
हा ठेचा वाटीमध्ये काढून घेतलेला आहे. याला आपण फ्रीजमध्ये देखील स्टोअर करू शकता. आता गरम भाकरीसोबत आपल्याला हा ठेचा खायचा आहे. यावरती तूप छान असं सोडून घेतलेलं आहे. गरमागरम भाकरीवरती आपण ठेचा मस्तपैकी खायचा आहे.